हे Modak ना किती कुठे?
झाले ना तिकडे ठेवले होते. असं उरलेले.
मग हे काय आहे असंच? हे हळदीच्या मध्ये काय करणार आहे?
थोडं भारी आहे. हळदीच्या वेळेस करतो आता, ते ठेवलेले होते.
अच्छा, कुठे ठेवलं ते?
आता मी उघडणार नाही त्याला, कारण त्याला वाफाळते.
हां, उघडून त्याच्यामध्ये किती 21 Modak असतात ना आपल्याकडे?
हा, म्हणजे हे उकडते. हा, ह्याच्यात. हो, त्याची वाफ जाईल नाही तर.
हो. नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमच्या सगळ्या स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. So day by day vlog मी वेगळा करतो. Ganpati Bappa आले, पूजन झालं, प्राणप्रतिष्ठापना झाली, आता नैवेद्य अर्पण होणार, आरती होणार आणि तो डे बाय डे ब्लॉग आपण करतोय पूर्ण, म्हणजे आगमनपासून ते प्राणप्रतिष्ठापना, गौरी आव्हान, गौरी पूजन म्हणजे वौसा आणि नंतर गौरी विसर्जन, पुनर्मिलाप आपण त्याला म्हणतो, आणि नंतर Ganpati Bappa जाऊन पुनर्मिलाप म्हणजे आपण परत भेटणार त्यांना पुढच्या वर्षी लवकरात लवकर. तो ब्लॉग वेगळा असेल कम्प्लिटली. हा डे टू डे ब्लॉग आहे. पहिला हा येईल का तो येईल काय सांगता येत नाही, कारण जसा टाईम मिळेल तसा करतोय. ओके, तर सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण आमच्याकडे गणपती बाप्पाला पाया पडायला या. आणि आपल्या म्हणजे काय म्हणतात त्याला की कोकणातला गणेशोत्सव ज्यांनी कोणी बघितला नसेल तर त्यांना पण ते बघायला आपण प्रयास करतो आपण. ठीक आहे. सो हा आपला जो ब्लॉग आहे तो डेली ब्लॉग आहे, म्हणजे आपण डे टू डे काय करतो तसं आहे. आता पाणी भरतो आहे, पाणी तर आपलं भरायचं नेव्हर एंडिंग टास्क आहे, ते भरतोच आहे. आलं आहे पाणी आता जस्ट. तर आता मी पण आता जरा वर्किंग आहे, जरा काम करतो ऑफिसचं. ते झालं की नंतर परत मग संध्याकाळी बघू कुठे काय आता कोणाकडे जायचं आहे. गाडीवाडी पण आहे आपल्याला माझ्याकडे, तिथे गाडीवाडी आहे, तिथे पुढे नदी आहे, तिथे पण जायचं आपल्याला. हे आपल्याकडे जास्वंदीचं झाड आहे समोर, बरीच फुलं आहेत आज. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, रीलमध्ये पण मी बघतोच आहे, चालू आहे. तर आता बघू, सो तर बघूया कसं काय आहे. नक्कीच चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा नवीन असाल तर, आणि लाईक शेअर कमेंट सगळे करतातच आहेत. तर हा मी परत एक म्हणजे बोलतात ना असं कंटिन्युएशन ठेवणार पूर्ण डेली ब्लॉग, हा कंटिन्युएशन मुंबईला जाईपर्यंत. ठीक आहे, तर बघूयात आपण कुठे कुठे जायला मिळतं आपल्याला, काय काय आहे ते. चलो बाय. तिथे हॉर्नबिल आहे, आपण गावाला त्याला गरुड म्हणतो. कौंडाळं कौंडाळच आहे, तरी मी म्हटलं आंबे कसे काय लागले इकडे.
कौंडाळ्याची.
आंब्याचा हां हां, त्या आंब्याचा झाड पडला ना का मागे मागे मागे
नाही, ते आंब्याचं झाड आहे. आंब्याचं झाड आहे, कौंडाळ लागले त्याला पण. वेल
ती वेल लागली कौंडाळ्यांची. हां, तरी म्हटलं त्याच्या मागे येते लपलं आहे त्याचा. ते आपल्याकडे वरतीच असतं घरटे का त्याचं तिकडे. सकाळी किती एकदम बाहेर ओरडत होता. इथे सुतार पक्षी असतो. लास्ट टाइम माझ्या डोक्यावर एकदम झुमकन कट मारून गेलेला, आणि इथं होता नंतर सुतार पक्षी या माडावरती.
आज बरेच आता मुनिया पण आहेत इथं आपल्याकडे. मुनिया बर्ड आहेत छोटे छोटे ते आहेत, प्लस सनबर्ड आहेत. मुनिया तर चिमणीसारखाच प्रकार असतो. सनबर्ड एक आहेत. आणि आपण आता मशीन लावली इथं आतमध्ये, मशीन लावून हे पाणी वर चढवलं टाकीवरती. हे काल सांगितलं ना मी ते बघायचं आहे. <coughs> सॉरी, गिरीपुष्पाच्या झाडाचं बघायचं आहे, त्याला कंपाऊंड करायचं इकडे परत आजीने केलेलं त्याचं. हा गोंडा आहे, ऊस, जास्वंद. ही आपण याला जंगली तुळस म्हणतात, तुळसच आहे पण ही कृष्ण तुळस म्हणतात काही जणांना. ती अशी ऑटोमॅटिक येते ती. तो आता आपण जेवायला बसलो आहे. भात, डाळ, बटाट्याची भाजी, ही लाल माठ आहे ना, लाल माठ, अळूवडी, Modak, वाल आणि दही आणि कारल्याची भाजी. सगळ्यांनी जेवू केव्हा. हो बघा, आपल्या गावाला, आपल्या घरासमोर हा पक्षी आलेला आहे. हे असे आता तो भिजल्या म्हणून त्याचा कलर कळत नाही आपल्याला. तो पुढे पुढे येतोय. तर ॲक्च्युली एक वेगळा पक्षी आहे, त्याचं नाव मला लक्षात येत नाही आता. तो ग्रीन कलर आहे, पण तो भिजल्यामुळे पूर्ण एकदम हे झाला, कलर त्याचा गेला आहे. तर बघा बघा. तो आता आपण चाललो आहे वैशूकडे आणि हे आपलं धावकर बाबाचं झाड
हो. हो.
खूप मोठं आहे आणि इथे पण वर्षाच्या 12 महिने पाणी असतं. एक गुंडा तर इथे आम्ही येतो पहिले. इथे विहीर पण आहे आपली,
हम्म.
ती विहीर आहे आपली.
हो.
पाऊस आता गेला ना आता, छत्री बंद करूया का?
नाही नाही पाय.
हाय, <clears throat> इथून जातो रस्ता तोच पुढे गाड्या वाटत.
म्हणजे येतो मी स्वराला हाक मारूया.
हां, ती तर बाहेर येईल बघून.
हम्म.
हो, इथे देव आहेत आपले. आपण समोरच्या बत्ती लावतो ना, तिथे लावतो झाडाला, परवा लावायला लागेल.
हा. हो. उद्या लावायला लागेल, परवा.
आणि विहिरीवरती आम्ही मस्त पाणी प्यायचो, इथेच आंघोळ करायचो कधी असं मूड आला तर मित्र मित्र म्हणतात काही लहानपणी पण.
हम्म.
आणि ऑफिसचे पण मित्र आलेले माझ्या बरेच.
हा.
म्हणजे आपण स्वराच्या घरी आलो आहे. स्वराचाच घर ना ग का तुझा? <laughs> त्यांच्याकडचा Ganpati Bappa आहे. हा दाजी काकांच्या घरचा Ganpati Bappa. आणि दाजी काका सगळ्यांना माहितीच आहेत. हा चंद्रकाकाचा Ganpati Bappa.
फोन करेल तर उचलला नाही.
चंद्रकाका म्हणजे आपण त्यांना फलटणवाले बोलतो, कारण का ते चंद्रकाकाचे वडील म्हणजे ते आजोबा आर्मीमध्ये होते, म्हणून ते पहिले त्यांना फलटण बोलायचे. माहीत आहे ना? माहीत आहे की नाही?
हो.
हां, हे माहीत आहे तुका? सो आता आपण आलो आहे नदीवर आणि इकडे बघू शकता पाणी पूर्ण भरलेलं आहे आणि ते पण एकदम लाल लाल भडक आहे मस्त एकदम.
हो.
आणि व्ह्यू पण मस्तच आहे ना.
हो. अजून थोडं ढग, हा ढग निवळ तर चांगलं वाटतं.
सनसेट टाईम आहे. आणि दिग्या गाडींचा चिरंजीव हा ना, दिग्या गाडींचे चिरंजीव ना तुम्ही?
तुझ्या गाडीचं चिरंजीव.
अरे हो तरी बोल. चला येतो राऊंड मारून.
ए, तू भिजू नको इकडे पुढे.
तू भिजू नको का, हळू हळू. हा सगळ्यांना व्ह्यू बघा एकदम फुल असं वाटतं की वेलवेट पूर्ण पसरला ना पूर्ण.
हो.
ते तुम्ही जे टेरेसवर गेलात ना, तर तो गड दिसेल तुम्हाला.
गगनबावडा, गगनबावडा कर दिसतो. हां यस राजू गाईड.
<laughs>
आम्ही आम्ही ह्याचा एक फोटो काढलेला सिद्धेशनी, दिघ्याच्या मुलाचा.
गेला पाऊस नाही.
आता गाडा फिरवतो असतो ना टायरचा, तो फिरवताना फोटो काढलेला.
हम्म.
आणि इकडे असे वाळ असणार तुम्हाला सापडणार आणि शेती आहे. आणि पूर्ण मला वाटतं Vaibhavwadi Edgaon असं गाव आहे की ज्याला असं नदीपात्र मोठं आहे, समजलं ना?
हम्म.
म्हणजे आजूबाजूला शेती आहेत आणि असं मोठं आहे नदीपात्र.
आमच्याकडे
तुमच्याकडे नदीपात्र एवढं मोठं आहे
मला तुम्ही टाकलं काय ह्याला पण आहेत ना
हो नाही आहे, तू बघितलं ना?
काय?
तुम्ही युट्यूबला पण आहेत ना?
मी हा मी सगळीकडेच आहे, मी कामाला पण आहे. अरे होय, मी ऑफिसचे कामं करून येईल आता. आता मी कामच करत होते घरापासून. यूट्यूबला पण आहे. स्वराचा व्हिडिओ का?
तुला काय टाकायचं असतं नाव?
अनिरुद्ध प्रवास टाकायचा, अनिरुद्ध ANI. नंतर कोणाचा मोबाईल असत ना पप्पांचा वगैरे, घेऊन ये नंतर तुका चालू करून देतो. तिथं बघ फ्लाय कॅचर बर्ड हा पक्षी, त्या काठीवर बसलो. हे हा हे हा हे हा, तर बघ ह्या दोन काय काटे आहेत ना, ह्या दोन काटे आहेत ना कुंपणाच्या बघ ना त्या. आणि मध्ये अशी आडवी काठी आहे, एक क्रॉस काठी आहे, त्याच्यावरती बसलो हा.
हा दिसलं.
त्याच्यावरती हा हिरवा हिरवा
हिरवाच आहे का तो पक्षी?
वाघ पण येतो इथे.
वाघ वाघ माहीत आहे, वाघ येता.
काही येत म्हणजे हत्ती बित्ती सगळे येतात.
हत्ती नसत, रानगवे असती. अरे ओसरला पाणी पण.
कधी
परवा काहीतरी वरणा गेला ना पुलाच्या, कोणतरी सांगत होता माका.
त्या वरणा त्या वरती दिसत ना, वरण गेलेला पाणी.
हा श्रेयस बोलत होतो माका, तेवढा ह्याच्या वरणा गेला होता पाणी.
व्हिडिओ केलेला नाही ना आम्ही.
तुम्ही काय व्हिडिओ करून पाठवत नाही काय नाही.
दादा तुझ्या ह्या नाही मोबाईल नाही ना.
अरे मग घे ना नंतर पप्पांना मोबाईल घेऊन येशील ना, त्याचा सेव्ह करून देतो मी.
हा चालेल.
पाणी जसा गडूळ आहे, एकदमच गडूळ, पाऊस पडता ना म्हणून ते वाटतं.
कॉफी.
होय CCD. हा CCD coffee म्हणजे CCD. हा व्ह्यू जबरदस्त. आम्ही लहानपणी ना तिथून उड्या मारत होतो, तिथून त्याच्यावर ना उड्या मारायचो ना तेव्हा, म्हणजे एकदम धमाल असायची तेव्हा. आपल्याला आता गोप्रो टाकता येणार ना पाण्यामध्ये, एवढं गडूळ पाण्यामध्ये काय दिसणार, बाकी माती माती दिसणार.
हो एवढं कडू आता गणपती आता पाऊस पाणी कमी होईल ना, थोडी आंघोळ करणार.
होय हा मग तेव्हाच आमका पण तेव्हा होता. नाही 6 दिवस, या वर्षी 6 दिवस गौरी गणपती आहेत ना, 6 दिवस. इथे गणेश घाट आहे. आम्ही इथे सगळेजण लाईनीमध्ये बाप्पाचा पुनर्मिलन करत असत. काय बरा ना, काय आला अभ्यास आला काय? अरे घरात आला काय?
इकडे बांधलं जात ना.
बैल बांधलेत काय? चंद्या का दिसलो? चंद्या का? चंदू चंदू
आपल्या घरचा गणपती दुसऱ्या घरचा.
चंदू नाही चंदू घराक नाही घराक
घरात घरात नाही, घरात नाही,
खूप गरमी.
मग धोरण असं.
ढोराकडे गेला असतो. हा येते राऊंड मारून येते जरासंच. बाकी बरा ना? होय. मग धूप चालली माझी. हे बघा इथे मग आम्ही असे पहिला आम्ही इकडे ठेवायचो असे बाप्पा लाईनीमध्ये असे बसलेले असायचे इथे.
बॉटली पिटल्या वाहत येतात म्हणजे पाणी मोठं वाहत वाढ.
काय हात म्हणजे
बॉटली पिटल्या वाहत येतात ना, पाणी वाढत आहे.
वाहत येतं म्हणजे मोठा पाणीवरती. हा म्हणजे कचरा वाहत येतो, कचरा टाकायचा ना पण ॲक्च्युली पाण्यामध्ये. पण आता काय हे बघा इथे पण कोणी टाकून ठेवला कचरा, पण ठीक आहे आता तो शक्यतो नका करू, आपणच टाकू शकतो ना. इथे आम्ही आता मग पहिला मी इथे करायचो ना, नंतर मग आम्ही आता इथे आम्ही विसर्जन करतो गणेश घाट.
आपण विसर्जन करतो
याला गणेश घाट म्हणतात. काय म्हणतात?
गणेश.
गणेश घाट. मग इथून आपण विसर्जन करून अशा लाईनीमधनं बाप्पांना तिथे घेऊन जातो. पण पाण्याच्या फ्लोवर डिपेंड आहे. पाणी असं जास्त राहिलं तर आपण मग कुठे करतो माहिती आहे ना तुझ्या? जास्त असा तर काय करतो, हयच करतो ना. फ्लो जास्त असेल तर काय करणार तू? हयच करतो. हा बारक्या पाण्यात करतो. आणि पाणी कमी झालाच 4 दिवसात तर मग हे करतो कोंडीत. कोंड आहे अजून दिसत ती कोंड. हे इथे पण खोला, त्याच्यात खाली खोला,
पण इकडे काय गणपती सोडत नाही?
दगडे खूप आहेत तिथे. कसं एकदमच बरोबर खोला, हे एकदमच खोला म्हणजे खड्डो हा.
अहो तो आता तुमका मग दाखवलंय बघा पोरगो तो तो ह्याच्यात बुडालेलो.
कोण दिघ्याचा पोरगो नाही तो मिलिंदचो ह्याच्यात.
हा हा उडी मारलेली
अरे बापरे खोल आहे आतमध्ये.
उद्या काढलेलं बाहेर.
होय ना. हे बघा इथे कोंड आहे, या कोंडीमध्ये आम्ही विसर्जन करतो. आणि तिकडे पण एक्सपर्ट लोक जातात सगळे, जे आम्ही इथपर्यंत जातो, मग जातो पुढे.
तू माझा फोन आणलाय?
हां कसं तरी पण कर ना, पाऊस गेला.
होय. आणि मग ही जी नदी येते ती वरनं करुळात नाही येते, म्हणजे जर वरती पाऊस जास्त पडला समजा डोंगरात घाटात गगनबावडा घाटामध्ये, तर मग तो पूर्ण पाणी असं एकदम फुल फ्लोन येतं. आणि एक वर्ष माझा जुना व्हिडिओ आहे, मी आता परत एकदा पॅच करायला ट्राय करेन, त्याला क्लॅरिटी कमी असेल त्याला, तर तो इथपर्यंत येतो असा, इथपर्यंत पाणी याच्या वरनं जातं आणि मग हा रस्ता पूर्ण पॅक होऊन जातो, इकडं जायला मिळत नाही कोणाला मग तिथं पलीकडे. आणि हा सीन बघा, एपिक सीन, एपिक म्हणजे एपिक सीन. काहीतरी बोलली आता ही, ही रेकॉर्ड केलंय. ही ती ती ही सम्या काय बोललो सम्या बोलला तर करा बोललो, करा बोललो. तर हा व्ह्यू बघितला ना आता, म्हणजे लाईट फुल भारी आहे. आणि हा बघा एक नंबर व्ह्यू आहे संध्याकाळचा. हे आमचं खूप आवडतं जागा आहे. लहानपणी आम्ही इथेच असायचो सगळे, त्या नदीवरती आम्ही इकडनं उड्या मारायचो तिकडनं आता वरना. संत्या इथं काका आहे ना, इथं काका, इथं काका आहे ना संत्या ना, तो तिकडनं एकटा उडी मारायचा एकटाच त्याच्या वरना, तो फुल वरना उडी मारायचा. लहानपणी मजा यायची, आम्ही इकडे मजा करायचो, आम्ही सगळे धमाल यायची. तुम्ही बघू शकता व्ह्यू, इथे थांबणं म्हणजे फुल मुमेंटच भारी आहे इकडे. आणि आमचे गणेश शेठ व्हिडिओ बनवतोय रे, बरा ना बाकी पप्पा कसे आहेत? हा गण्या, त्याच्या वडिलांनी मी मागे सांगितलं ना की बिबट्या यांच्या बकरीला घेऊन गेलेला आणि त्यांनी त्या बिबट्याला एकदम झटापटीतनं खेचून काढले आणि घेऊन आले, पण ती नाही जगली बकरी, नंतर ती गेली. निसरड झालंय सगळीकडे, इकडे पाय घसरताय तिकडे, तर सांभाळून जर चुकून वर खाली झाला तर पूर्ण पाय घसरणार खाली. बरं आहे ना, इथून जावाचं वाटतच नाही. आणि आता आपण एक काम करूया, आपण एक मुमेंट घेऊया, शांत पाण्याचा आवाज आणि निसर्ग, एक नंबर.
इथून जावाचं वाटतच नाही, मस्तच आहे पाणी. लाईट चालू, लाईट मोबाईलची. पाणी एकदम भारी आहे, नदी आहे. संध्याकाळी इथून बसायचं, एक नंबर की आहे. आणि या आता दोघींना घाई लागली तिकडे जायची, घरी जायची. ठीक आहे, चलो संध्याकाळी येतेच आपल्याला परत. पण लहानपणीची मजा होती ना, आता ती नाही. आता जे गेले ते दिवस राहिले ते आठवणी असं झालंय. म्हणजे आता आमच्या मित्रांना आता मुलं बाळा झाली. आता बघूया, चलो. इथे आम्ही बर्डिंग पण करतो. इथे किंगफिशर बर्ड आहे, तिकडे गरुड आहे आपल्याकडे. आपण हॉर्नबिल म्हणतो ना, तिकडे गरुड आहे. तिथे किंगफिशर येतो एक स्मॉल कॉमन ब्ल्यू किंगफिशर तो इकडे येतो. <clears throat> चला आता आम्ही निघतो. 6 वाजले आताशे, आताशे 6 वाजले.
आताशी नाही,
चला, ते आपले आता रील स्टार आहे सगळे. यांचं चॅनल आहे, हँडल आहे इंस्टाग्रामवरती. आपले छोटे मोठे आपले व्हिडिओ करत असतात चांगले, पण चांगले चालतात त्यांचे व्हिडिओ. बघतो ना मी, 1000च्या आसपास व्ह्यू असतात त्यांचे.
बघायला पाहिजे काय
हो, कोकणी पपल्या असेच कॉमेडी व्हिडिओ वगैरे बनवतात काहीतरी.
माझ्याकडे आहे कोकणी पपल्या.
होय ना, कोकणी पपल्या ना यांचा माहिती का? मी पण करतोय फॉलो.
एवढं पण आहे.
होय. आणि आता आपण इकडं, तुम्ही गणपतीमध्ये म्हणजे मागे कोणी फोटो बघितले असेल, म्हणजे I don't know की बघला असेल ना, तर आम्ही ऐकून येतो सगळे चालत गणपती लाईनीमध्ये ना.
हो.
होय, काय आलं सम्या?
एक जोक.
इंग्लिशमध्ये नाही, मला वाटलं इंग्लिशमध्ये कोकणी घुसला की काय.
हो,
हा, इकडनं आम्ही असे चालत येतो सगळे लाईनीमध्ये, असे गणपती येतात आणि इथून असे सगळे मग नदीवर जातात असे.
6:09 झाले, 6:09.
जर ड्रोन भेटलो ना आपला, काय बोलतो रे तुझ्या एकदा ड्रोन गावलो ना आपणाक,
मजाच मजा.
ड्रोन म्हणजे काय असतं?
वरना उडता ना तो चार पंख घेऊन,
चार पंख.
असा असतात, असा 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 उडतात हा ड्रोन,
ड्रोन, ड्रोन.
कॅमेरा घेऊन.
कॅमेरा असतो वरना तो, म्हणजे असा वरना अँगल मिळतो त्याचा. इकडे इकडे पण कोंड आहे एक, इथे पण आतमध्ये कोंड आहे. आम्ही इथे पण एक व्हिडिओ करायचो माहिती आहे. इथे आम्ही असे व्हिडिओ, सॉरी व्हिडिओ नाही करायचो, इथे आम्ही जायचो. आणि संकेतने इथं सीन केलेला माहिती आहे, इथे कॅमेरा कोण केलेला माझा,
हे बी एवढं पण काय ना, इथं पाणी आलेला.
हे ना मळे वरती ना, हां
आणि कॅमेरा घेऊन गेला आणि
गेला. तर मी जरा बघितलं, बोललो काय सीन.
हा म्हणजे घेऊन चालू, चला भेटू आता पुढच्या वर्षी.
तू पण चल.
हे चल, हे ना सम्या, चल. तुझं नाव काय आहे स्वरा? हा ना काय ना
हे काय?
तुझं जे नवीन मैत्रीण आहे ती.
हो, तू माझी मैत्रीण आहे.
हो ताई बोलतो ना. आणि आमका काय काकानू.